हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण भरपूर दिवसातून म्हणजे महिन्यातून ब्लॉग शूट करतोय, कारण की आज आपण जाणार आहे फिरायला दापोलीला. तर आता बघूयात काय विषय. तर आता बघूयात, उद्या जायचं आम्हाला, पण मी आजपासून ब्लॉग शूट करतोय. बघू केला पुढे व्हिडिओ शूट तर केला, नाही तर नाही असं आहे, तरी पण आज व्हिडिओ शूट करतोय मी. आणि बघूयात आता तो रोहित हा एक आणि मी आणि चेतन असे चौघजण जाणार आहे. तर बघू आता काय होतंय. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो परशुराम भूमीच्या इथं आणि इथं झाला विषय म्हणजे झाला एक कांड, न्यू मॅटर अनलॉक झालाय भाईच्या फोनचा.
व्हिडिओ आहे चांगली बा तुला. व्हिडिओ चांगले. हॅलो, बोल की रे. दापोली झाला झाला झाला.
बघू जरा दाखव. झाला, गरमी लागलेली, गरमी लागलेली त्याला जास्त.
ते पचका तुझा. गरमीने तुझा पचका केला त्याने.
काय चेतन पचका?
किती?
गरमी लागली, गरमी.
का रे?
माझा पचका
नाही नाही.
बरोबर याला, बरोबर याला.
बरोबर.
हा सुधारायचाच नाही, जाईल तिथं नुसता मजनू बनत जातो बस, बाकी काय नाही.
माझ्याकडे नाहीत रे काय भेटली की नाही? नाहीत रे मला. कोण?
हा बघ.
अरे एक काम कर की आयुष्याला विचार.
हा घेतलं पोरीचं नाव.
हा.
ते सोडा, इथला व्ह्यू बघा तुम्ही. ते काय जिथं जाऊ तिथं असतात.
ते सोडायचं कधी रिटर्न?
हा विषय बघा, भगवान श्री परशुराम. तर आता बघू इथून जरासं थांबू, जायचं आम्हाला बीच वरती, अजून भरपूर जागी जायचंय.
काय बाबू? गल्लीत जायचं.
बघू.
गल्लीत जायचंय.
हा हा काय आता बोलायचं, गल्लीत नाही घेऊन जातात.
जातात.
मागं बसतात, मॅप बघतात.
आम्ही माझ्याकडे मॅप लावून दिलेला आणि हो.
हा.
ते
ओके ओके, तर चला पुढे भेटू वापस. आपला ब्लॉग तर चालूच राहणार या पुढेपर्यंत.
आपलं नाही.
तर मित्रांनो, आम्ही ती जे भगवान परशुराम आहेत म्हणजे उभे या पृथ्वीवर, त्याच्या सर्कल राऊंड मारतोय. अशी तर काय पृथ्वी फिरायला भेटणार नाही आपल्याला पुरी, म्हणून अशीच फिरू आपण. अरे हाय आतमध्ये जायला. हो हाय हाय, असंच फिरता येणार.
ओपन आहे.
हो भाई, तुला आम्ही असंच.
तुम्ही बोललो मैं आज नाही तुमचं.
वाव, कडक वाटतं आतमध्ये. छोटीशी मूर्ती पण आहे. आवाज बघ काय घुमतोय. इथं पूर्ण डिटेल्स मध्ये दिलंय.
कडक आहे ना. हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे.
अरे मला नंबर सांग ना डायरेक्ट.
तर आज आपण भरपूर भरपूर टायमानंतर ब्लॉग शूट करतोय, कारण की आपल्यासोबत चेतन the blogger आहेत, त्यासाठी त्याने जरासं प्रोत्साहन दिलं मला, मोटिवेट केलं.
स्कॅनरला काय होतं, 2-2 हजार होईल. गाजरे मोटिवेट केला.
हां, सॉरी सॉरी, इंग्लिश इंग्लिश बाबा, ते इंग्लिश आहेत, आपण मराठी आहे.
ते
तर बघूयात आता. आम्ही अचानक म्हणजे आलेलो मी ठाण्यावरतून गावाला, म्हणजे तिथून आलो दापोलीला, फिरायचा प्लॅनच होता आमचा. तर भाई लोक आहेत, कधी पण बोलायचं जायचं. तर आता बघूयात, असं चालू आहे अचानक इकडं आणि ब्लॉग पण शूट करायला लागलो आहे. तर आता तर आयफोनमध्ये करतोय, तिकडे जाऊन पण आपण बघू आयफोन काहीतरी जुगाड करू आणि ब्लॉग आपले चालू ठेवू. चला भेटू पुढच्या स्पॉटला. हो.
संदेश सांग जरा.
काय सांगायचं, इथं वार्ता नाही, सीन झाला इथं आता. तर सांगायची काय वार्ता नाही इथं. निघत होतो आता आम्ही पण. इथं बघू शकता, इथं शूज आहेत कोणाचे तरी. तर मी बोललो माझेच वाटतायत, मी घालू का? बाईने काय डायलॉग मारलाय, माझी चप्पल बोलतो चांगली आहे, दाखव जरा चप्पल. ही चप्पल.
ए खुर्ची कोण म्हणून बांधून ठेवले.
बोलतो माझी चप्पल नाही, त्याची चप्पल बदलायची गरज आहे. असले खिशात पैसा नाही तरी फिरायला चाललोय. काय हे कपडे
हा हा ठीक आहे.
अशा अवतारामध्ये भेंडी.
हो हो. खुर्ची बांधून कशी ठेवले.
बाकी काय नाही, फिरायचं फक्त मनात असलं पाहिजे, कसं पण माणूस जाऊ शकतो.
जाऊ शकते.
त्यांना माहित होतं आपण येणार आहे खुर्ची,
काय आलं? खुर्ची बांधून ठेवली.
त्यांना माहित होतं आपण येणार, खुर्ची बांधून ठेवले.
इकडे तर अटकवलेच डायरेक्ट.
नाही तर आम्ही काय बी करू शकतो इथं. लय जागी बांधले तिला आपण. हे बघा, खतरनाक बांधलो.
वडापाव बिडापाव खुर्चीचा फोटो काढतोय चेतन.
चला चला, भेटू पुढे डायरेक्ट. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय बीच वरती आणि काय कडक वाटत भाईसाब, एक नंबर. हे बघा, हे बाजूला समुद्र आणि गाडी बघा बीच वरती, कडक व्ह्यू, एक नंबर, एक नंबर वाटते माहितीये, एक नंबर. ए पाणी आलं, पाणी आलं.
क्वालिटी आहे.
ओ भाई साहब, बाहेर काढू, काय कडक वाटतंय.
क्वालिटी हो हो.
एक नंबर वाटतंय.
पाय भिजतायत खाली. कडक आहे. ते बघा कसे पळतायत, पाय भिजलेत एकदम कडक असे. आता इथं मस्तपैकी फोटो वगैरे काढू, एक नंबर व्ह्यू येतोय आणि मग भेटू आपण रिटर्न.
बस आपल्याकडे 3 घंटा राहिल्यात, घरी जायचं.
तर मित्रांनो आता गाड्या मस्त इथं उभ्या करू आणि मस्त असे फोटो काढू.
काय उभ्या होत
स्टँड तर दबतंय म्हणून त्याला पकडायला लावले. बाकी गाडी बघू शकता, कडक वाटलं ना, पैसा वसूल, कडक वाटतंय. सोबत लाव ना, एवढ्या लांब लांब का लावले?
सोबत लावायला ती उभी.
कडक. आता कशी फ्रेम एक नंबर वाटते. तर मित्रांनो इथं आलोय, वाईब काय खतरनाक आहेत आणि पैसा वसूल आहे एकदम. पैसा <laughs> पेट्रोल तर टाकलाय, पेट्रोल तर टाकलाय, तो पैसा वसूल आहे.
पैसा काय करत
बाकी काय विषय नाही. कसला खतरनाक लाटा येत आहेत. <laughs> येऊ द्या येऊ द्या. त्या बघा काय कडक वाटत येतो. त्यातली एक जरी पडली ना काम 25.
धुवून
लगेच पाण्याची कमतरता नाही, लगेच धुवायला टाकायचं इथं. पण काय कडक वाटतं यार.
चेतन येणार परत.
तर मित्रांनो मस्त मजा केली इथं, व्हिडिओ वगैरे शूट केल्या मस्त, त्या बघायला भेटेल आपल्या पेज वरती. तर आता बघूयात, जाऊया इथून कुठेतरी जेवायची सोय करूयात. एक वाजून गेला आत्ताच, तर भेटू जेवायच्या एकदम. बघू कुठे जायचंय. खाण्याचं काय माहित नाही, वडापाव नाही तर काहीतरी बघू तरी पण.
या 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 या.
तर मित्रांनो, बीच वरतून तर बाहेर आलोय. लय मजा केली, लय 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 मजा केली. पण आता इथं बघा, लय मोठा सीन आहे. कोण आतमध्ये जायलाच मागे नाही. लेजंड, चला.
लेजंड.
चला चला चले. अरे चला ना, पाय धुवायचे आहेत. मी गेलो असतो, सांग सांग, पाय धुवायचे माझे म्हणून. कुठे नेतोय?
तिथेच.
तिथे जेवायचं काय असेल ते.
जेवायचं तिथंच आहे.
चला.
आपल्याला हाय का आला
विचारायचं. तर मित्रांनो, आम्ही त्या हॉटेलमधून निघालोय.
निघालोय. त्यांचं बॅड लक.
त्यांना आता काय, हा ना, आम्ही मस्त खायला जात होतो तिथं, पण कोण विचार ना आम्हाला, म्हणून आम्हाला जावं लागलं तिथून. मग आम्ही रिटर्न चाललोय. आम्ही दुसरीकडे जाऊ कुठं पण जेवायला, तिथं नाही जाणार. तर बघू आता कुठं जातोय. फोनला चार्जिंग पण लावायचे, ते पण होऊन जाईल तिथंच. भेटू दुसऱ्या हॉटेलमध्ये. तर मित्रांनो, आता आलो आम्ही एका हॉटेलमध्ये. बघू.
हॉटेल बंद आहे काय?
लावली नाही, मला नाही वाटत बंद आहे.
चला, बंद आहे. हॉटेलमध्ये काहीच नाही.
बंद आहे, बंद आहे.
हॉटेल ठप झालंय.
चला.
त्यांच्या नशिबातच नाही हो आपल्याला जेवण देणे.
कुठल्याच नाही रे. दोन गेलो, दोन्ही ना.
त्यांचा बॅड लक.
बरोबर आहे, त्यांचा बॅड लक आहे. तर आता आपण दुसरीकडे जाऊ कुठेतरी आणि जे चालू असेल ना तिथेच जाऊ पहिला. असू दे कसला पण, चल. तर मित्रांनो, आता जेवण मस्तपैकी निघालोय आणि आता वाजले 3 वाजला 5-10 मिनिटं बाकी आहेत फक्त.
मस्तपैकी घोडा लागलेला आहे.
मस्त जेवलो काय.
मस्त. रुपये द्यायला पाहिजे.
1115 <laughs> चौघा जणांमध्ये 1115 रुपये.
तरी नशीब गुरुवार होता. हो, नाही तर नशीब गुरुवार होता.
हा हा, नाही तर तुमच्या नसता. हे हा आणि हा नॉनव्हेज होते आणि आज गुरुवार होता.
आमच्या आम्ही बाबा देव धर्म करतोय.
आज गुरुवार होता म्हणून मी फक्त, नाही नाही, मी नाही, हा कोण होता व्हेज. मी तर एकदम प्युअर व्हेजच आहे, आपला काय विषय नाही. नशीब आज सोबत होता, <laughs> नाहीतर 1,500पर्यंत झालं असतं काम पण.
मग व्हेज. जास्त जास्त.
एक नंबर. तर आता बघू, इथून डायरेक्ट आपला स्पॉट आहे अंबा रिसॉर्ट, तिथं जाऊ मस्तपैकी स्विमिंग पूल मध्ये उड्या बिड्या मारू. तिथे पण पैसा वसूल करू ना.
इकडे बी पैसा कट झाला.
हा कट झाला, पैसा वसूल करून टाकू मस्तपैकी.
1115 गेलं. गेलं 1115.
चला. हा 1115 काय नाही, नॉर्मल आहे.
काय हो?
तर मित्रांनो, फायनली आता आम्ही पोहोचलोय मराठा दरबार रिसॉर्टला. आता इथं बघा, शॉर्ट करून टाकायचा मस्तपैकी. बघूया पहिले तिथं तिकीट काढू, नंतर जाऊ आतमध्ये. आतमध्ये तुम्हाला दाखवतोच कसा खतरनाक आहे असा.
तिकीट ए चावी दे रे.
बघूया, चला पहिलं इकडे.
ते हे पण झालंय.
तर आम्ही आलो रे, तुम्ही पैसे बघून ठेवा किती आहेत.
तिकीट, चार तिकीट. अरे बुक तर करा चार तिकीट तिथं सांगून टाक, घेऊ नका चार.
थांब थांब, आलो. तर मित्रांनो, आता आम्ही आलो इथं. चला चला चला, घुसा.
घुसा घुसा, विचारायचं ना तिकीट किती.
तिकीट विचारायचं ना आज.
तर मित्रांनो, आता आम्ही आतमध्ये इथं आलो तिकीट घेऊन. टोटल 800 रुपयाचं तिकीट घेतलंय. 200 200 200. <laughs> इथं कोणालाच पाण्याच्या बाहेर थांबायचं नाही म्हणून. काय
गुरुवार पण आज वार काय?
गुरुवारच आहे आपल्यासाठी खास.
काय विषय? आज वार आज मी VIP माणूस, Legend the legend.
नाही, लेजंड. तर आता बघू, इथं लाईन आहे थोडीशी, ते झाली की आपण आतमध्ये. फुल राडा करता. दोन तास फक्त आहे, 2 तास फुल राडा. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो पाण्यामध्ये आणि इथं शॉर्ट झालेला मगाशी कोण फोन पकडत नव्हतं, कारण की कुणालाच बाहेर नव्हतं भिजायचं, थांबायचं, सगळ्यांना भिजायचं होतं. <laughs> काय कसं वाटतंय?
फुल पैसा वसूल, पैसा वसूल.
200 रुपये पैसा वसूल आहे. मस्त. आता इथं पाहू, भाईने आणलाय फोन, तिथे ठेवलेला असाच, जरा फोटो वगैरे काढू. तेच बाकी होतं काय, एवढे भिजलेलो तर बघू फोटो काढून घेऊ चला.
आता मी
तर मित्रांनो, आता चाललोय आम्ही बाहेर आणि हे बघू शकता वल्ल वल्ल चालू आहे. काय गरज नाही कपड्यांची, काय जसं आलोय.
काय गरज नाही. हे बघ
शाबास. अजून तर आज करामत लय केल्यात आतमध्ये. जरा कोण असला बाहेर आमच्या इथं तर लय मजा मजा केली असती.
मी आला असती.
तर आता आम्ही चाललोय घरी. शाबास. <laughs> होय. धंदा धंदा. आणि इथं काम केलंय पैशांचं, रास पैसा होता, ते तिकीट बिकीट सगळं भिजवून टाकला भेंडी गावा. खिशातच ठेवलेला, काय नाही. बघू आता जाऊ सुखासुखी. 5 वाजलेत, 5:15. जायचं पर्यंत आम्हाला लय लेट होईल, पण वल्लय भिजतच जाणार आहे आता. भिजलोय तसेच गारगार वाटणार आहे, तरी पण जाऊ आपण, काय नाही. तर मित्रांनो, आता असे पोचले पोलादपुरात आणि हे बघू शकता स्टँड,
पोलादपूर.
पोलादपूर स्टँड. हो, तर आता इथे आम्ही चहा पियालासाठी थांबलोय. हे बघू शकता सुकलोय कसं. तुम्हाला एक डिझाईन दाखवतो, या फोन पकड रे.
हा सर,
<laughs> तुम्हाला डिझाईन एक दाखवतो. वरतून बघा कसं टी शर्ट आहे आणि खाली बघा कसा कलर आहे.
आम्ही काढू भरपूर पाऊस पडला गावाकडे आपल्या.
पॅन्ट पण बघू शकता, इकडून अशी सुकी सुकी वाटते, म्हणजे ओली आहे ती, पण एक खतरनाक आहे, भिजले नुसते, लय खतरनाक.
अरे बघ पाणी बघ किती वाहून गेले आडाव.
कडक रे. <laughs> तर आता बघूयात, चहा बिस्किट वगैरे खाऊ शाबास आणि निघू आपण कापड्याला. ह्याला कुठे इथं सोडायचं ना?
त्याला इथं लागले.
हेल्मेट आहे, ट्रायपॉटर आहे.
हा, ते
हा.
एवढं घेऊन जाऊ शकत नाही मी.
देऊ आम्ही काढून.
अरे वज आहे का?
होय काय? ते त्यांना मस्त.
गाड्या मस्त इथं लावल्यात, एक इथं एक इथं, काय विषय नाही. तर मित्रांनो, कालच आलेलो आम्ही, रात्री भरपूर लेट झालेलं, 7-8 वाजलेले. तर काल काय ब्लॉग शूट केला नाही, डायरेक्ट घरी गेलो, झोपलो. 8, 8:30लाच झोपलो मस्तपैकी. तर व्हिडिओ एडिट करायचा होता, बोलला उद्या करतो. तर आज व्हिडिओ वगैरे एडिट झाले, आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.